तर मरेपर्यंत हा क्षण विसरणार नाही. अनेक पक्षांचा प्रचार केला, पण हा अनुभव वेगळा होता. मराठी टिकली तर आम्ही टिकू. मेळाव्यानंतर अविनाश जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
अविनाशजी, काय सांगाल, दोघं बंधू ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, काय भावना आहे?
आनंदाची भावना आहे. प्रत्येक मराठी माणसाची जी भावना आहे ती माझी आहे. या हॉलमध्ये मी उभा होतो त्यावेळेला मी मनसेचा नेता किंवा पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून नव्हतो, तर मी या हॉलमध्ये उभा होतो त्यावेळेला मी एक मराठी माणूस होतो आणि जे महाराष्ट्र पाहत होता ते मी पाहत होतो. ज्यावेळेला त्या लाईट्स बंद झाले आणि दोघे भाऊ व्यासपीठावर आले त्यावेळेला जे तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये एक आनंद अश्रू असल्यासारखा तो सगळा प्रकार होता. सो तो पाहिला आहे आम्ही लोकांनी आणि हे मला वाटतं की मी आता मरेपर्यंत हा क्षण नाही विसरू शकत. आम्ही अनेक पक्षांबरोबर गेलो, भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला, आम्ही शिवसेनेचा प्रचार केला, पण हे प्रचार करताना आमच्यात ती एक दिली नव्हती. आज इथे उभा असलेला कोण शिवसैनिक आहे, कोण महाराष्ट्र सैनिक आहे आम्हाला काही माहीत नाहीये. ही त्यांच्याबरोबर बॉन्डिंग नव्हती, पण ही आमची बॉन्डिंग ही शिवसैनिकाबरोबर जन्मापासूनची आहे, रक्ताच्या नात्याची आहे.
अर्थातच तुम्ही म्हटलात अनेक पक्षांसोबत गेलात, पण आता ही दोन पक्ष भविष्यामध्ये एकत्र येणार का?
बघा, आज आम्ही आलोय मराठीच्या मुद्द्यावर एकत्र. मराठीचा मुद्दा, मराठी टिकलो तर आम्ही सगळे टिकू. राजसाहेब नेहमी सांगतात निवडणुका दर 5 वर्षांनी येतात, पण मराठी जर गेली, ही 1,500-2,000 वर्ष जुनी आपली भाषा जर लुप्त पावली ना, तर आपण कोणी काय करू शकणार नाही. आपल्या पुढची पिढी आपल्याला कोसत राहील. सो आज भाषेसाठी एकत्र आलोय. उद्या दोघं भाऊ जे निर्णय घेतील ते महाराष्ट्राला मान्य.